नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीत दहा सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी येवला अंदरसूल रोडवरील जीवन फर्निचर दुकानाच्या पाठीमागील बाजूचे शटर तोडून दुकानात बेकायदेशीररित्या प्रवेश करून दुकानात विक्रीसाठी ठेवलेले L E D T V, ceiling fan, cooler, electronic वस्तू तसेच तांब्याची व पितळाची भांडी असा एकूण दोन लाख सत्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला. सदर घटनेबाबत येवला तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती व उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांनी या घटनेच्या अनुषंगाने सविस्तर माहिती घेऊन येवला तालुका पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांची पथके सदर गुन्ह्याचा संयुक्त तपास करत होती. या गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपीचे सांगितलेले वर्णन व त्यांची बोलीभाषा यावरून पोलीस पथकांनी गोपनीय माहिती काढून सदर गुन्हा हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज परिसरातील सराईत गुन्हेगारांनी केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व येवला तालुका पोलिसांनी वाळुंज एम I D C जिल्हा छत्रपती संभाजीनगर परिसरातून आरोपींना ताब्यात घेतले. गुलाम रफिक शेख वयवर्षे चाळीस, दीपक दीपक ढुमे वयवर्षे एकोणीस या आरोपींना या तपासात ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांची चौकशी केली असता त्यांनी वाळुंज जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील साथीदार संतोष कांबळे, करण कांबळे व इतर साथीदार यांच्यासह गेल्या पंधरा दिवसांपूर्वी येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात एका फर्निचर दुकानाचे शटर तोडून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.